समाजवादी पक्षाचे नेते अबू आजमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा समाज आक्रमक झालाय. सकल मराठा बांधवांनी आंदोलन करत आझमींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनादरम्यान आझमींच्या फोटोला पायदळी तुडवत मराठा बांधवांनी तीव्र निषेध नोंदवला. यावेळी धनंजय मुंडे आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही घोषणा देण्यात आल्या. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आज आंदोलन घेण्यात आलेलं आहे.
हे जे काल अबू आजमी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटं वक्तव्य आहे. ही पियाव आहे. याचा आम्ही जाहीर मराठा समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ अरेस्ट झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय. ही जी पियाव आहे ही इथे थांबली नाही. यांना जर का एवढा पुळका असेल ना, त्यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन राहावं. त्यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन, त्यांचा देश आहे ना, तर जाऊन राहावं त्यांनी. इथं त्यांचं काही काम नाहीये. हे अशी खूप पियाव आहे जे अजून त्यांचं रक्त उसळत आहे. मी तर बोलतो की औरंग्याची जी समाधी आहे ती इथून उखडून उखडून फेकली पाहिजे. त्याच्यामुळे हे सगळं घडतंय. आज तुम्ही बघा, संभाजी महाराजांचा जो पिक्चर झालेला आहे त्या किती वेदना होतात. आता फक्त एवढं थोडंसं दाखवलंय, पूर्ण दाखवलं असतं पूर्ण आपला हिंदुस्थान भेटला असता. ही औरंग्याची अवलाद आहे आणि हे मुद्दाम जाणून बुजून करताय. माझी बसायचा आणि तो तर पहिला देशद्रोही आहे. त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने त्याला अरेस्ट नाही केला. तो बॉम्ब ब्लास्टचा आरोपी आहे तो. तेव्हा त्याला सोडला त्यावेळेस, तेव्हा तो बॉम्ब ब्लास्टमध्येही आहे अबू आझमी. तेव्हा काँग्रेसच्या सरकारने त्याला त्या केसमध्ये घेतला नाही. माझा आरोप आहे की त्याला तात्काळ ती केस ओपन करा आणि त्या बॉम्ब ब्लास्ट मधून त्याला घ्या.